नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंद बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. कर्मचाऱ्यांचे नोव्हेंबर ते फेब्रुवारी 2025 पर्यंत वेतन व वाढीव भत्ता संदर्भात आनंदाची बातमी. बातमीचे शीर्षक आहे, कर्मचाऱ्यांचे नोव्हेंबर ते फेब्रुवारी 2025 पर्यंतचे वेतन व वाढीव भत्ता संदर्भात आनंदाची बातमी, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. कर्मचाऱ्यांसाठी बातमी. कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर 2024 ते फेब्रुवारी 2025 पर्यंतचे वेतन अनुदान करिता निधी वितरण तर जीआर निर्गमित. चला तर पाहूया आनंदाची बातमी. आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर 2024 ते माहे फेब्रुवारी 2025 पर्यंतचे वेतन व अनुदान वितरण करणे याबाबत राज्य शासनाच्या विकास विभागामार्फत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार आता महाराष्ट्र राज्य कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी आणि माहे नोव्हेंबर 2024 ते फेब्रुवारी 2025 या कालावधीतील वेतन व वेतनावरील बाबीवरील अनुदान उपलब्ध करून देण्याकरता दिनांक 31/7/2024 च्या परिपत्रकानुसार सचिव महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग यांनी शासनास विनंती केली आहे आणि त्यानुसार आता 24-25 या आर्थिक वर्षातील अर्थसंकल्पीय निधीपैकी भीम्स प्रणालीवर निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. आता महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग मुंबई या कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्या वेतन आणि वेतन बाबी करिता अनुदान वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती आणि सदरच्या निर्णयानुसार सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये अर्थसंकल्पीय निधीची तरतूद करण्यात आली आहे आणि आता कर्मचाऱ्यांचे नोव्हेंबर 2024 ते फेब्रुवारी 2025 पर्यंतचे वेतन अदा करण्याचा शासन निर्णय निर्गमित झाला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. तर धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.